Datta गाडेचा शोध शिरूरच्या गुनाट गावाच्या शेत शिवारात घेतला जातो. ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जाते. पोलिसांची 100 पोलिसांचं पथक हे तैनात करण्यात आलेले आहे. पोलीस असेल, पुरुष असेल, हे पोलीस दलातले कर्मचारी या ठिकाणी Datta गाडेचा शोध ह्या ऊस शेतीमध्ये घेत आहेत. त्याच पद्धतीने या तपास पथकाला ड्रोनच्या माध्यमातून कमांड दिली जाते, सूचना केल्या जात आहेत. बिबट्याचा वावर या ठिकाणी आहे, त्यामुळे आव्हानं या ठिकाणी असणार आहे. एक ऊसाचं शेत पाहून या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर आता मक्याच्या शेतामध्ये हे पोलीस दल निघालेले आहे. Datta गाडेला शोधण्यासाठी पोलिसांसोबत ग्रामस्थांची ही टीम या ठिकाणी तैनात आहे. मोठे शर्थीचे प्रयत्न पोलीस दलाकडून या ठिकाणी केले जात आहेत. एक शेत या ठिकाणी तपासून पूर्ण झालेले, पोलिसांच्या दोन टीम ह्या वेगवेगळ्या शेतात या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. Datta गाडेची युद्ध पातळीवर तपासणी या शेत शिवारात सुरू आहे. ड्रोनच्या माध्यमातून कमांड दिली जाते. समोरच्या बाजूला आपण जर पाहिलं तर ड्रोन उडवण्यात आलेला आहे आणि हे ड्रोन तपास पथकाला कमांड देत आहे, सूचना करत आहेत. या सूचना संपूर्ण परिसरातील शेत शिवाराला जे ग्रामस्थ असतील, पोलीस असतील, हे गेलेले आहेत, त्यांना ह्या कमांड दिल्या जात आहेत. Datta गाडेचा अजूनही या ठिकाणी शोध सुरू आहे, शोध मोहीम सुरू आहे. मात्र बिबट्याची दहशत या ठिकाणी आहे. हे संकट असलं तरी Datta गाडेला शोधण्याचं मोठं आव्हान पुणे पोलिसांसमोर या ठिकाणी पाहायला मिळतंय.